या चित्रपटाच्या ट्रेलरचं अनावरण करावं एक दोन तीन आपल्या संघटनेचा माज आहे हा भगवा रंग साहेब एकच दिगे परमवीर मुक्काम तुम्ही हा दोन साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतोय नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मी सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं यानंतर लगेचच काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया आपण ऐकणार आहोत सर्वप्रथम महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी विनंती करतो की आपण या ट्रेलरवरची आपली प्रतिक्रिया कृपया व्यक्त करा महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि ज्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं या ठिकाणी गुरुपूजन करत त्यांची परंपरा पुढे नेली ते सन्मान्य एकनाथराव शिंदेजी सन्मान्य राहुल नार्वेकरजी जी लोढाजी आशिष शेलारजी अभिनेते श्री जितेंद्रजी भूषण अशोक मामा सराफ गोमन इराणीजी महेश कोठारेजी या ठिकाणी उपस्थित जॅकी भगनानीजी आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते गोविंदाजी अनकुलप्रीत सिंग त्याचप्रमाणे चित्रपटाचे दिग्दर्शक दिद, सन्मान्य प्रवीण जी, निर्माता मंगेश जी, उमेश बंसल जी, भावेश जानवलेकरजी ज्यांनी अतिशय समर्थपणे साहेबांची भूमिका या ठिकाणी निभावली ते प्रसाद ओकजी क्षितेश दातेजी सर्व वर, या ठिकाणी उपस्थित मान्यवर खरं म्हणजे या सभागृहामध्ये जे स्क्रीनवरचे कलाकार आहेत ते देखील आहेत आणि राजकारणातले कलाकार देखील आहेत आणि बाकी क्षेत्रातले कलाकार देखील आहेत त्यामुळे सर्व कलाकारांना या ठिकाणी त्यांचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला ज्याने खऱ्या अर्थानं गुरु म्हणून शिंदे साहेबांसारखा एक नेता घडवला आणि हजारो हजारो अनुयायी घडवले अशा दिघे साहेबांच्या जीवनावर आधारित असलेला धर्मवीर या चित्रपटाचा दुसरा भाग त्याचं ट्रेलर या ठिकाणी लॉन्च झालाय आणि हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही ही जी टॅग लाईन आहे ही केवळ या सिनेमा मर्यादित नाही आहे तर शिंदे साहेब असतील किंवा आम्ही सगळे असू आमच्या जीवनाची लाईन देखील हीच आहे हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही खरं म्हणजे प्रवीणजी तुमचं मंगेशजी तुमचं प्रसादजी तुमचं मी मनापासून अभिनंदन करेन ज्यावेळेस धर्मवीर रिलीज झाला आणि त्यानंतर ज्या प्रकारे तुम्ही तो सगळा काळ जिवंत केला मला असं वाटतं की प्रत्येकाने ज्याने ज्याने हा सिनेमा बघितला या सिनेमाने त्या व्यक्तीला पेटवलं चेतवलं आणि त्यासोबत प्रेरणा देखील दिली आणि ज्यावेळी हा सिनेमा रिलीज झाला त्यावेळी अनेकांना हे माहिती नव्हतं की याचा भाग दोन देखील येईल आणि शिंदे साहेबांच्या जीवनाचा भाग दोन देखील सुरू होईल पण लवकरच तो भाग दोन देखील सुरू झाला आणि मला असं वाटतं की दिघे साहेबांच्या शिकवणीप्रमाणे आज साहेबांनी ज्या समर्थपणे महाराष्ट्राची धुरा सांभाळली आहे निश्चितपणे दिघेसाहेब आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे स्वर्गातून त्यांना आशीर्वादच देत असतील कारण या दोघांनाही विचारांची गद्दारी मान्य नव्हती शिंदेसाहेब विचारांची गद्दारी झाली म्हणून तुम्ही सरकार सोडून बाहेर आलात दुर्दैवाने तुम्हाला गद्दार म्हणून हिणवलं गेलं पण ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्यासारख्या लोकांची ताकद पाठीशी असते त्यावेळी किती हिणवलं गेलं तरी देखील त्या ठिकाणी असली सोनं काय आहे हे जनता हेरून घेते आणि महाराष्ट्राच्या जनतेने ते हेरलं आणि साहेबांचं नेतृत्व हे महाराष्ट्राने स्वीकारलं आणि म्हणूनच मला असं वाटतं की आता धर्मवीर दोन ज्याचा ट्रेलर आपण सगळ्यांनी बघितलेला आहे शिंदेसाहेब हा कुठपर्यंत गेला माहीत नाही पण हा अगदी आता आतापर्यंत आला असेल तर आमचाही रोल असायला पाहिजे त्याच्यामध्ये थोडासा <laughs> ती म्हण खरं म्हणजे मला देखील एक सिनेमा काढायचा आहे पण मला सिनेमा जो काढायचा आहे त्याला अजून वेळ आहे कारण मी जेव्हा सिनेमा काढील तेव्हा अनेकांचे मुखोटे फाटले जातील अनेकांचे खरे चेहरे समोर येतील त्यामुळे त्याची योग्य वेळ आली की निश्चितपणे तो सिनेमा मी काढेन फट आज मला आनंद आहे की धर्मवीर दोनचं ट्रेलर आपण लॉन्च केलाय हा सिनेमा के कधी बघायला मिळेल हे मी आतुरतेने पाहतोय त्याची वाट पाहतोय मला केवळ एकच इन्सिडंट सांगायचं आहे की धर्मवीर हा केवळ महाराष्ट्रामध्ये लोकांना आवडला असा नाही मी गुजरातमध्ये गेलो आणि गुजरातमध्ये मला एक कार्यकर्ता भेटला आणि तो मला मुण असं म्हणाला की हमने धर्मवीर देखा धरमवीर देणे आता मला वाटलं हा जुना धरमवीर यांनी पाहिला आज मला का आहे म्हटलं अच्छा अच्छा ठीक आहे ठीक थी। आहे शिंदे साहेब का बहुत बढिया मग माझ्या लक्षात आलं की हा धर्मवीर त्यांनी पाहिला म्हणाला बहुत अच्छा लागला और हमारे सर्व लोक बहुत पसंत आहे त्यामुळे ही सत्य कथा आहे एक व्यक्ती सामान्यातनं असामान्य कसा होतो आणि अनेक सामान्य लोकांना असामान्य कसा बनवतो हे साहेबांच्या जीवनातून आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणून मी खरोखर या निमित्ताने प्रवीण तरडेजी आपलं आणि देसाईजी आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि निश्चितपणे धर्मवीर टू हा तर हिट होईलच पण आजच धर्मवीर थ्रीची तयारी देखील तुम्ही सुरू करा फोरची तयारी देखील सुरू करा कारण दिघे साहेबांनी जो शिष्य तयार केला आहे तो पुढचे पंधरा वीस वर्ष तरी थांबणार नाही हा था मला विश्वास आहे त्यामुळे पुढची तयारी तुम्ही करावी एवढीच विनंती करतो खरं म्हणजे या कार्यक्रमात मला वेळ थांबायचं होतं परंतु पुण्याला एक आठ वाजता बैठक आहे त्यामुळे मी माननीय शिंदेसाहेबांना देखील विनंती केली आणि म्हणून आपण या लॉन्चला मला बोलवलं धर्मवीर थ्रीसाठी फोरसाठी फाईव्हसाठी साठी माझं बुकिंग मी आजच केलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला मला बोलवावंच लागेल हे देखील या निमित्ताने सांगतो पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र फडणवीस साहेब धन्यवाद